मनसेला काय पुणे उत्तर देणार?
मराठी भाषा ही आमची मातृभाषा आहे, मा आमची मायमाऊली आहे आणि अनावधानाने माझ्या तोंडातून जर शब्द गेला असेल त्याची मी हात जोडून माफी मागतो. कुणाच्या भावना दुखल्या दुखावल्या गेल्या असेल त्याची मी दिलगिरी व्यक्त करतो.
Thank you.
चला.
मनसेला काय पुणे उत्तर देणार?
मराठी भाषा ही आमची मातृभाषा आहे, मा आमची मायमाऊली आहे आणि अनावधानाने माझ्या तोंडातून जर शब्द गेला असेल त्याची मी हात जोडून माफी मागतो. कुणाच्या भावना दुखल्या दुखावल्या गेल्या असेल त्याची मी दिलगिरी व्यक्त करतो.
Thank you.
चला.
मनसेला काय पुणे उत्तर देणार?
मराठी भाषा ही आमची मातृभाषा आहे, मा आमची मायमाऊली आहे आणि अनावधानाने माझ्या तोंडातून जर शब्द गेला असेल त्याची मी हात जोडून माफी मागतो. कुणाच्या भावना दुखल्या दुखावल्या गेल्या असेल त्याची मी दिलगिरी व्यक्त करतो.
Thank you.
चला.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.